हाय मित्रांनो, हॅलो, how are you? मराठीत कसे आसात तुम्ही सगळेजण? तुमका जर आता मी आमच्या खवणे बीचचो व्ह्यू दाखयतय. गणपती जवळ इल्लेलो असा. गणपती जवळ इल्ल्या म्हटल्यानंतर थोडीशी हिरवाई आपणाक दिसतात पाऊस बिऊस झाल्यानंतर. तर समुद्र पण थोडंसं खवळलो हा. तो आपण एक्झॅक्ट कसो हा दिसता खवणे समुद्र किनाऱ्याचा एकच आपण ना सौंदर्य बघूया. ह्या बघा, तुम्ही बघू शकता, जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर लांबीचो समुद्र किनारो आपणाक लाभलेलो असा. आणि दोन्ही बाजूक जर आपण बघू गेलो ना तर आपणाक अशी खडकाळ भाग दिसता आणि या खडकाळ भागामुळे लाटांपासून थोडासा फार संरक्षण सुद्धा आपला होत असता. इकडच्या मच्छीमार वस्तीचा असत किंवा इकडच्या हे नजीकचे जे वाडी असतात त्यांचं असतात. हे बघा, समुद्र तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे समुद्र खवळलेलो हा. दोन्ही बाजू माडाची झाडा सुद्धा आपणाक बघू गावतात. असो एकंदरीत आपलो समुद्र किनारो असा. आणि बऱ्याच लोकांका जसा काय मराठी चित्रपटसृष्टी असतात किंवा आपली हिंदी चित्रपटसृष्टी असतात, या चित्रपटसृष्टीक सुद्धा आपलो ह्यो खवणे समुद्र किनारो भुरळ घालीत असता. जसं की यावर्षीच रिलीज झालेलो मुंज्या फिल्म, आदित्य सरपोतदार दिग्दर्शित जो मुंज्या फिल्म बॉलिवूडमध्ये, त्या पिक्चरने खूप कमाई केली, रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या खवणे समुद्र किनाऱ्याची झलक कुठेतरी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत त्या चित्रपटाच्या कमाईमध्ये या सौंदर्याने सुद्धा थोडाफार आपला हातभार लावलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण याच समुद्र किनाऱ्यावरती अजय पुरकर सर असतील किंवा त्या मुंज्यासोबत जी त्यांची फाईट झाली होती, ती फाईट आपण एकंदरीत पाहिली होती या समुद्र किनाऱ्यावरून.